छप्पन पंचावन्न ओके मध्ये एकदम. हाय नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज आहे एक सप्टेंबर रविवार आणि आज आमच्या उरणमध्ये येणार आहेत माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. तर त्यांनाच बघण्यासाठी आपण जाणार आहोत उरणला. उरणमध्ये आज आपले मच्छी मार्केट आहे त्याचं उद्घाटन होणार आहे, चालू होणार आहे आजपासून, काम झालेलं आहे पूर्ण. आणि दुसरा हॉस्पिटलचा भूमिपूजन होणार आहे आणि अजून एक कुठला तरी कॉलेज आहे त्याचं उद्घाटन होणार आहे, म्हणजे भूमिपूजन होणार आहे. तर ते सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मला त्यांचा काय अजिबात प्लॅन माहिती नाही आणि पहिले कुठं जाणार आहेत, पहिले कुठल्या आपल्या मच्छी मार्केटला जाणार आहेत उद्घाटनासाठी, काय पहिले भूमिपूजनासाठी जाणार आहेत का ते काहीच माहिती नाही. तर जाऊन सर्व तुम्हाला दाखवतो. इलेक्शनचं टायमिंग आहे, याच पिरियडमध्ये सर्व आपल्याला मोठे मोठे आमदार खासदार भेटू शकतात. माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्र्यांना बघण्याची संधी आता भेटते, ती आपण कशी गमवू शकतो. तर जाऊया उरणमध्ये, आपल्या उरणमध्ये, आणि बघूया देवेंद्र फडणवीस साहेबांना. जाऊया उरणला. हा पोचलोय आपण आणि बघा कडक बंदोबस्त लावलाय आणि लावलाच पाहिजे. आणि या साईडला सर्व उभे आहेत. थोड्याच वेळात फडणवीस साहेब येतील आणि मस्त सजवलंय बघा मार्केट आपला. उरणमधल्या मोठ्या मार्केटपैकी एक मार्केट असणार आहे, कारण का कोटनाक्यावर पण एकदम जुना मोठा मच्छी मार्केट आहे, मोऱ्यावर आहे, आपल्या करंजा गावात आहे. आता उरणमधील सर्वात मोठा मच्छी मार्केट होईल बघा. मस्त जागा आहे आणि आपले सामान्य माणसांना आतमध्ये एंट्री आहे का बघूया. सामान्य माणसांना एंट्री आहे का बघूया. आतमध्ये एंट्री आहे का नाही?
नाही, सोडत नाही.
आपल्याला एंट्री नाही का?
मला मला वादळ सोडत नाही.
सोडत नाही आतमध्ये?
नाही.
नवीन बघा मस्त बांधलं उग- उरण नगरपालिका. ही जुनी इकडे या बाजूला आहे, इकडं खूप जुनी आहे ही बघा ही. आणि ही आपली नवीन. यशस्वी ताईच्या घरी गेले वाटतं. बघा किती गाडी बघा कसली अशी.
स्थानिक आमदार एकशे नव्वद विधानसभेचे कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर आमदार महेश शेठ यांना विनंती करेन की कार्यक्रमातील मुख्य अतिथी आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आणि तीनशे कोटी रक्कम खर्च करून आपल्या उरणकरांना अद्ययावत मत्स्य जेटी ज्यांच्या माध्यमानं त्यांचा आदरपूर्वक सन्मान, त्यांना माझ्या आगरी कोली परंपरेची खरं तर ही बोट मत्स्य व्यवसायासाठी लागणारी.
तदनंतर मी रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय किशनजी जावळे साहेबांना विनंती करेन की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सौंदर्याचा प्रतीक पुष्पगुच्छ आणि त्याचबरोबर माझ्या उरणची ओळख सांगणारा जागतिक पर्यटन स्थलावरील त्रिमूर्ती, ज्या नगर परिषदेचं लोकार्पण केला त्या नगर परिषदेच्या लोगोमध्ये सुद्धा आपल्याला या त्रिमूर्तीचं स्थान दिसेल. ती त्रिमूर्ती आणि उदयजी सामंत साहेबांचा आदरपूर्वक सन्मान या व्यासपीठावर संपन्न झाल्यानंतर सन्माननीय या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे रायगडचे लोकप्रिय माजी खासदार लोकनेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, मी रविशेठ भोईर यांना विनंती करेन की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती करायचा आहे. एक दानशूर दातृत्व आणि रायगडचे लोकनेते माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होतोय.
उरणकरांच्या स्वप्नातलं रुग्णालय. गेली कित्येक वर्ष उरणकरांना स्वतःचं असं शासकीय रुग्णालय उपलब्ध नव्हतं. त्यासाठी त्यांनी नवी मुंबई, पनवेल किंवा थेट मुंबई गाठावी लागायची. पण आमदार महेश बालदी यांच्या सतत प्रयत्नानं आणि पाठपुराव्यानं लवकरच द्रोणागिरी रोडमधील सेक्टर पंधरा ए इथे शंभर बेड आणि अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध असलेल्या उरण उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती करण्यात येते. येत्या काही दिवसात पूर्णत्वास येऊन उरणकरांच्या सेवेत लोकार्पण केलं जाईल. या टाउन हॉलमुळे नगर परिषदेच्या उत्पन्नाचा कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध होणार असून वर्षाकाठी दीड ते दोन कोटी रुपये उत्पन्न प्राप्त होणार आहे.
आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती आणि तदनंतर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपणा सर्वांना संबोधित करतील.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज उरण नगर परिषद प्रशासकीय भवन आणि इतर वास्तूंच्या लोकार्पण आणि भूमिपूजन प्रसंगी ती कशी असली पाहिजे, त्यात काय सुविधा असल्या पाहिजेत आणि हे सगळं करताना त्यांचं डोकं बरोबर चालतं. त्यांनी त्या ठिकाणी बँकेकरता जागा ठेवली आणि बँक त्या ठिकाणी आणली, शासकीय कार्यालय आणलं, म्हणजे सेल्फ सस्टेनिंग अशा प्रकारची इमारत की ज्या इमारतीतनं नगरपालिकेला पन्नास लाख रुपये उत्पन्न मिळेल अशा प्रकारचं एक अतिशय चांगलं मॉडेल हे महेशजींनी या ठिकाणी तयार केलं.
आम्ही जे मच्छी मार्केट बघितलं सिडकोच्या माध्यमातून तयार केलेलं, अतिशय सुंदर मच्छी मार्केट, सगळ्या प्रकारच्या सोयी त्या ठिकाणी, विशेषतः आमच्या ज्या मच्छीमार भगिनी आहेत ज्यांना रस्त्यावर बसून मासे विकावे लागतात, अडचणींचा सामना करावा लागतो आणि लोकांनाही त्या सगळ्या रस्त्यावरच्या परिस्थितीमध्ये, गाडीमध्ये, ट्रॅफिकमध्ये मासे घ्यावे लागतात, आज त्यांच्याकरता अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं हे जे काही मार्केट या ठिकाणी तयार झालेलं आहे, मी त्याबद्दल खरोखर महेश बालडींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
गाड्या बघा किती आहेत. सर्व उद्घाटन बघून आपण आलोय आपल्या चार फाट्यावरच्या नवीन मच्छी मार्केट जवळ. आधी दाखवला नव्हता, आता दाखवतोय. हे बघा, इकडे असा बाहेरला होता आपला जुना मच्छी मार्केट, बाहेर बसायचं सर्व पावसात उन्हात, आणि आता भेटलाय नवीन मच्छी मार्केट. किती मोठा मच्छी मार्केट आहे. असे गाले पण केलेत, नंबर पण लिहिलेत बघा. ते कितीपर्यंत आहेत, एकशे पाच एकशे सहा पर्यंत तरी दिसत आहेत. माझ्या सर्वांना टेन्शन आहे, टेन्शन नाही आता पावसाचा उन्हाचा काय टेन्शन नाही अजिबात. आणि इथं पार्किंगला पण सध्या जागा गेली या बाजूला, पाठीमागं पण आहे. इथं जाम ट्रॅफिक व्हायची, तर काय प्रॉब्लेम नाही. आता चालू कधी होईल ते बघायचं आहे, आणि चालू झाल्यावर तुम्हाला एक आपल्या उरण मच्छी मार्केटचा टूर पण देईन मी, त्याच्यात काय डाऊट नाही. सगळं आई लोक जिंकतायत का काय करतायत काय माहिती. बघा सगळं चेक करतायत कसा बनवलं मार्केट. हे बघा गाला जिंकायला आलेत, कसा काय गाला वगैरे देतील काय असा अंदाज नाही आपल्याला. हे बघा तयारी सुरू पण झाले. आईने आपला तो हे हाणला पण, काय विषय आहे काय माहिती नाही आपल्याला. ठेवला पण, जिंकली जागा जिंकली. हाय काय पाहिजे तुला घे मग. आणि इथं बघा आईचं सर्व जमल्यात, तयारी सुरू झाले. आता कधीपासून चालू होईल काय अंदाज नाही आपल्याला.
हे बघा आपल्या समोर मामा आहे, करंजा मच्छी मार्केटचा अध्यक्ष. <laughs> मामा, आपला मच्छी मार्केट चालू कधी होईल?
आजपासून म्हणजे आता सात वाजले, म्हणजे आता मिटिंगची सगळी लोक आली, आता सगळ्या फले बिले मिटिंग नाही होणार, डायरेक्ट बसतील त्या प्रत्येकी जागेवर.
मीटिंग होईल, चालू होईल.
हा, चालू होईल.
आणि तुझा बर्फाची गाडी आज आजचा दिवस बाहेर, नंतर मग आतमध्ये.
बर्फाचा पण आतमध्ये आहे, पण आजच्या दिवस बाहेरच राहील. हा, नंतर आतमध्ये.
ओके, म्हणजे चालू होईल. मग कधी येऊ शूट करायला?
आजपासून चालू. हा का सोमवारी.
शूट करायला कधी येऊ? सोमवारी येऊ?
हा, सोमवारी.
चालेल. मामा बोलते सोमवारी ये.
सोमवारी सोमवारी पण नको, बुधवारी.
मग सगळ्यांशी ओळख करून देशील ना?
बुधवारी आहे. हा, बुधवारी बुधवारी आहे.
बुधवारी येऊ, सगळ्यांशी ओळख करून देशील ना?
हा, सगळे सगळ्यांची ओळख करून दे.
चालेल. सर्व आईस आहे तिकडं. हाय, ओके मध्ये ना एकदम? दुर्वाची मम्मी
हा बोल.
गडबड नको करू, हाय ना, गडबड नाही करायची. गेले तर बस.
तयारी सुरू केली? मार्केट कधीपासून चालू होईल?
उद्यापासून.
उद्यापासून सुरू होईल. मम्मी कधी येऊ शूट करायला मार्केटचा?
कधी ये बुधवारी बुधवारी सगळ्या भेटतील बुधवारी.
आणि मला जागा नाही, मला मला जागा कुठली?
तू इथे उभा राहा फक्त.
<laughs> आणि जागेचं कसं आहे, जागा देईल कोण?
सिडको देईल नंतर देते ग्रामपंचायत आपले करणार काहीतरी.
हा असं म्हणजे आपल्या ठीक आहे.
हा, ग्रामपंचायत.
मगाशी काढून नाही दिली तुला.
कोणी
आरती बिरती करताना काढून मागायची ना, आम्ही केली.
हो, आरती बिरती
आरती बिरती करताना मला नाही देणार, मी होतो. <laughs> उद्या व्लॉग बघा. ओके ना एकदम? आता झाली सोय. आता ऊन पाऊस काय, ऊन पाऊस काय ना, आपला मार्केट बंद.
मध्ये तुला यायचंय.
कुठे येऊ गणपतीमध्ये?
आता गणपती तुला कळवू आम्ही.
चौथीचा गणपती असते.
त्याच्या त्याच्या नंतर आहेत आपले गणपती, इथं यायचं आहे आपल्याला.
मग यंदा तर ठाटात कराल तुम्ही. अ मग तो ठाट बघण्यासाठी मी तर शंभर टक्के येईन.
तुला बोलू शंभर टक्के तुला आमंत्रण आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, नक्की येईन. आणि बघा टॉयलेटची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. आणि इकडे नावं सुद्धा लिहिलेले आहेत बघा. प्रतीक्षा ताई आई आहेत आणि इकडे पण नाव लिहिण्यात येत आहे. हाय, इकडे बघा रम्मीला आईचं नाव लिहिलंय. हाय.
हाय र हाय, तुमचं कोण आहे?
आणि दुर्वाच्या आईने सिक्स्टी सेवन घेतलाय गाला. सिक्स्टी सेवन गाल्याला नक्की भेट द्या आलेत तर, बरोबर ना?
हो, thank you.
<laughs> आणि इकडे बघा टॉयलेटची व्यवस्था पण केलेली आहे, काय टेन्शन नाही. आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मोठ्या मोठ्या टाक्या लावल्यात. आपले सर्व मित्रांच्या मम्मी लोकच आहेत इकडं. असं मस्त सजले कोली ट्रेडिशनल लुक मध्ये. काय वाटतंय, कसं वाटतंय? खालती बघा, खालती बघा.
छान वाटतंय आम्हाला.
तुमचा कुठला गाला, तुमचा गाला कुठला?
तिकडं आहे, चल येतो.
आता जिंकाचा आहे.
चल जिंकला.
चला जाऊ, चला जिंकाला.
ये ये ये.
आणि मम्मीने बघा दोन फालकं घेतलेले आहेत, फालकं. आणि आतापासून मार्केट सुरू होणार आहे. सो आता जागेचा कसा काय वाटणी करतायत. हाय, तुम तुमची कुठली, तुमची जागा कुठली?
हा आई तुम्ही बाजू बाजूलाच आई हो. आया नाव हाय फिफ्टी सिक्स आणि फिफ्टी फाय हो, छप्पन पंचावन्न ओके मध्ये एकदम मस्त ट्रेडिशनल लुक मध्ये बघा निरंतरची आई.
आम्हाला नवीन मार्केट झाला, आम्हाला महेश शेठने दिला, महेश शेठ, जितू शेठ यांनी आम्हाला दिला.
हा बरं वाटतंय ना आता?
बरं वाटतंय आम्हाला आता.
आता टेन्शन नाही, छप्पर आहे डोक्यावरती, ऊन पाऊस काय टेन्शन नाही.
आता टेन्शन नाही आम्हाला काहीच नाही. कुठला होता कोणाचा
सगळे आई लोक खुश आहेत, सगळा एक नंबर मस्त आहे.
कसा होता मार्केट वाटला? एक नंबर वाटला ना.
येईन मी आता बुधवारी येते.
बुधवारी ये मच्छी बघायला, बघ कशी मच्छी.
मार्केट आहे ना, ते पोरं बघा फोडताना दिसत आहेत. हिने बघा फुगा घेतल्यात. मामा मी निघू मग, चल बाय बाय.